सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण अहिल्यानगर येथील रहिवासी असलेल्या सुनीता ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्याच शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी गेल्या 20 वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. मी अहिल्यानगर येथील रहिवासी आहे. माझे नाव सुनीता चौधरी असे आहे. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील खूप मोठा प्रसंग, खूप मोठा अनुभव सांगणार आहे. तसे तर स्वामींचे आत्तापर्यंत असंख्य अनुभव मला येऊन गेले, पण हा जो अनुभव मी सांगणार आहे त्यातील एक एक शब्द हा खरा आहे. स्वामी भक्तांनो, सर्वप्रथम सांगावंसं वाटतं की मी स्वामींच्या सेवेमध्ये कशी आले. स्वामींच्या सेवेत मी फक्त आणि फक्त प्रदीप दादांमुळे आले आहे. मला स्वामी सेवा काय, स्वामींची सेवा कशी असते काय, काही एक माहीत नव्हतं. पण जेव्हापासून मला प्रदीप दादा भेटले, त्यांचा नंबर मिळाला, त्यानंतर तिथे मी मठात जाऊन आले. त्यानंतर माझ्या आयुष्यात जी काही कलाटणी बसली ती आत्तापर्यंत आहे. माझे जीवन फक्त आणि फक्त प्रदीप दादांमुळे आणि स्वामींच्या सेवेमुळे सुखी झाले आहे. माझ्या आयुष्यामध्ये खूप खडतर प्रसंग होते, खूप अनुभव येण्यासारखे होते, कारण माझे जे मिस्टर होते ते खूप म्हणजे खूप भयानक होते. असे मी स्वामींचरणी प्रार्थना करते की असे मिस्टर कुणालाही मिळू नये. मग कायम लग्न झाल्यापासून माझ्यावरती त्यांनी संशय घेतला. दुसरी कुठलीच त्यांना व्यसन नव्हते, पण ही खूप घाण सवय होती. त्यामुळे मला खूप मानसिक त्रास होत असायचा. मी साधी बाहेर जरी निघले तरी म्हणायचे, तू याच्याकडेच बघितलं, हेच केलं, तेच केलं असं म्हणत असायचे. त्यामुळे अक्षरशः जीव नको नको झाला होता. एवढ्यावरतीच थांबलं नाही. मला एक मुलगा आणि एक मुलगी झाली. मला कुठेही जायचं नव्हतं. मिस्टरांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चाललेला होता. त्यांना काय करावं काहीच कळत नव्हतं. माझे मुलं हे मोठे होत होते. मी फक्त मुलांसाठी जगत होती. आणि त्यामध्ये काय झालं की माझ्या मिस्टरांना एक बाईच्या, ते स्वतः बाईच्या नादी लागले आणि ती बाईला करणी कौटल हे येत होतं आणि तिने माझ्या मिस्टरांना सांगितलं की तू तिच्यावरती करणी कौटल कर, म्हणजे ती मरून जाईन आणि मग आपण दोघे लग्न करूया, असं त्यांनी तिला भरून दिलं. त्यानंतर मिस्टरांनी तिचंच ऐकलं. जणू काय तिने मिस्टरांना काहीतरी खाऊ घातलं की तिच्या वशमध्ये केलं काय माहीत. मिस्टरांनी तसंच सुरू केलं. माझ्यावरती करणी बाधा करायला सुरू केले. इतकी भयानक करणी करायचे तर मला खूप म्हणजे खूप त्रास होत होता.
काय होत होतं मलाच कळत नव्हतं. प्रचंड त्रास व्हायचा. अक्षरशः कधीकधी मी रात्रभर झोपून देखील माझी सकाळी डोळे उघडत नव्हते. मी कितीही पाणी मारलं, काही केलं तरी डोळ्यावरचं झापड मात्र माझ्या जातच नव्हतं. मुलं रडायची, भूक भूक करायची, पण त्यांना खायला काही नव्हतं. मिस्टर लांबच राहायचे. घरी 8-8 दिवसांनी येऊ लागले. 8 दिवसानंतर यायचे आणि काहीतरी करून जायचे. अक्षरशः आम्हाला असं घरामध्ये कोणीतरी असल्याचा भास देखील होत होता. रात्री खिडकीत कोणीतरी दिसायचं, मुलांनाही दिसायचं. एक मुलगा, एक बाई आणि कंटिन्यू ती साडीवरती, हिरव्या साडीवरती बाई मला दिसायची. ती हसायची आणि मोठमोठ्याने रात्रीची बोलायची. हे बघून खूप भीती वाटायची. ते घरही सोडू शकत नव्हते, कारण मुलांना घेऊन मी कुठं जाणार, काय करणार. मी मशीन काम करत होते. मशीन काम करूनच मी मुलांचं उदरनिर्वाह करत होते आणि त्यानंतर मला खूप त्रास होत होता, पण मी काय करावं काहीच कळत नव्हतं. मग असंच मोबाईलमध्ये बघता बघता मला प्रदीपदादांचा अनुभव दिसला. त्यांचे अनुभवमध्ये त्यांचं दिसलं की ते सेवा देतात, असं असतं, असं असतं का, असं विश्वास मला वाटत नव्हता. मग मी स्वामी ओम चॅनलवरती ते बघितलं आणि सुनीता ताईंकडनं त्यांचा नंबर घेतला, प्रदीपदादांचा नंबर घेतला. त्यांनी माझा फोन काही उचलला नाही. त्यानंतर मग मी तिथे जायचं ठरवलं. मी आणि माझा मुलगा जाण्यासाठी निघालो. जाण्यासाठी निघालो तर आमची लगेच बाईकच बंद पडली. म्हटलं आज काही हो, आपल्याला जायचंच आहे. आम्ही बसने जाण्यासाठी निघालो. कुठे काय काहीच माहीत नव्हतं, पण नांदूर शिंगोटेला आहे तिथे जवळच असं ऐकलेलं होतं. मग आम्ही जाण्यासाठी निघालो. आम्ही सकाळी निघालो तर रात्री आम्ही तिथे पोचलो. तिथे पोचल्यानंतर दादांनी आमचं खूप छान स्वागत केलं. या तुम्ही खूप लांबून आला असं वगैरे म्हणून दादा, मग आम्ही तिथेच मुक्कामी थांबलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रचंड गर्दी होती. आमचा नंबर जवळपास 55 ते 56 नंबर होता. आता पुन्हा घरी जायचं होतं, कारण मुलगी घरी एकटीच होती आणि घरी अशी परिस्थिती होती. मग मी दादांना सांगितलं की तिथले जे सेवेकरी होते त्यांना सांगितलं, माझी परिस्थिती ही खूप भयानक आहे, माझी मुलगी एकटीच आहे, तिच्यासोबत काहीही होऊ शकतं, त्यामुळे प्लीज आमचा नंबर अगोदर घ्या असं सांगितलं. मग ते दादांकडे गेले, दादांनाही सांगितलं. मग दादांनी आमचा नंबर घेतला. दादांनी सांगितलं काळजी करू नका, सर्व काही व्यवस्थित होईल. नवनाथ पारायण, गुरुचरित्र पारायण आणि घोरकष्ट उद्धरण स्तोत्र ही सेवा तुम्ही कंटिन्यू करा. घरामध्ये रामरक्षा, त्यानंतर हनुमान चालिसा, लांगुलास्त्र रोज संध्याकाळी म्हणायचं, कालभैरवाष्टक म्हणायचं. जी काही वाईट शक्ती आहे ती निघून जाईल. तुमच्या मिस्टरांनी तुमच्यावरती खूप मोठी करणीबाधा केली. त्यांना मी सांगण्याच्या अगोदरच दादांनी मला सांगितलं, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, स्वामी आहे, स्वामी असल्यावर कुठेही काही होणार नाही असं म्हटले आणि मी घरी आले. त्यानंतर दादांनी सांगितलेली सेवा सुरू केली. ती वाईट शक्ती ही सेवा करण्यापासून खूप थांबवायची. जेव्हा सेवा करायला बसायची तेव्हाच ती आणखी जोरजोरात आवाज काढायची, काहीतरी वाजायचं, डब्बा पडायचा, काहीही व्हायचं, पण मी ती हटलीच नाही, सेवा करतच राहिली.
जवळपास 15 ते 20 दिवस गेले. यामध्ये माझे मिस्टर घरी आले आणि त्यांनी बघितलं की मी हीच काहीतरी करत आहे. त्यावेळेस त्यांनी मला इतकं मारलं, इतकं मारलं, अक्षरशः डोक्यातून माझ्या रक्तस्राव होत होता, इतकं मारलं. आणि माझे मुलंही ते मला मारत होते. त्यावेळेस माझी मुलं त्यांच्यावरती धावून गेले आणि आता आम्ही तिघं एकत्र झाल्यामुळे त्याला काहीच करता येईना, त्यामुळे तो तिथून माझे मिस्टर पळून गेले. गेल्यानंतर माझ्या डोक्यातून रक्तस्राव होत होता. महाराजांपुढे गेली, स्वामी हे काय चाललो आहे माझ्या आयुष्यामध्ये, का बरं हे एवढं दुःख आहे, मला हे असं दुःख सहन होत नाही, काहीतरी उपाय करा, मार्ग काढा असं म्हणत होते. आणि तेवढ्यात काय झालं की माझी मुलगी खूप जोरजोरात हसायला लागली. हिला अचानक काय झालं हे काहीच कळत नव्हतं. आणि मग माझ्या मुलीच्या अंगामध्ये जी वाईट शक्ती होती तिने संचार केला होता, कारण त्यांनी तिकडून आदेश दिला होता आणि ती करणी बाधा चालू केलेली होती. मुलीला खूप त्रास व्हायचा. मी वाचायला लागले की ती जोरजोरात ओरडायची, घुमायची, खूप प्रचंड तिला त्रास होत होता. आता काय करायचं? आम्ही मग तिला घेऊन प्रदीप दादांच्या मठामध्ये गेलो. दादांनी मग माझ्या मुलीला तिथेच 1 महिना राहून सेवा करायला सांगितले. इथे राहिल्यानंतर तिला काहीच होणार नाही, तुम्ही घरी जा, घरची तुम्ही रोज पिवळ्या मोहरी भारून त्यावरती कालभैरव अष्टक घेऊन त्या घरामध्ये टाका, जी काही वाईट शक्ती असेल ती निघून जाईल असे दादा म्हटले. त्यांच्यावरती विश्वास ठेवून मुलीला तिथे ठेवून मी आणि माझा मुलगा घरी आलो. खूप भीती वाटायची, पण महाराजांवरती विश्वास होता, श्रद्धाभाव होता. आणि त्या दिवशी रात्री काय झालं स्वामी भक्तांनो, त्या दिवशी मी फक्त आणि फक्त स्वामींमुळे वाचले. त्या दिवशी मी रात्री झोपले असताना जी वाईट शक्ती होती ती माझं गळा दाबत होती आणि मला श्वास घ्यायला प्रचंड त्रास होत होता. इतका त्रास होत होता की मला माझ्या त्याच्यातून श्वासच निघत नव्हता. काय करावं काही एक कळत नव्हतं. मला फक्त महाराजांचं नाव आठवलं. त्या क्षणी मी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणू लागले. तशी त्या वाईट शक्तीला त्रास झाला आणि तिने मला पटकन सोडून दिलं. स्वामींचं नाव माझ्या मुखातून कसं आलं काही मला काहीच माहीत नाही. मी मोठ्याने जोरात बोलली आणि तिने मला सोडून दिलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी नवनाथ पारायणाचा जो ग्रंथ मी लावलेला होता तो ग्रंथच गायब झाला. घरामध्ये म्हणजे मी जर डाळ घ्यायला लागली तर मला माती दिसत असायची आणि जर दुसरं काही करायला लागली, अन्न खायला लागली त्यात आळ्या झालेल्या असं दिसायचं. अक्षरशः पोटामध्ये अन्नाचा एक कण नव्हता. ही इतकी भयानक परिस्थिती आमच्यासोबत त्यावेळेस घडत होती. त्यानंतर नवनाथ पारण्याचा ग्रंथ गायब झाला. मग मी दादांना फोन केला की दादा ग्रंथ तर गायब झाला, आता मी काय करू, कसं करू, ग्रंथ कोणी नेला? दादा म्हटले टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, ग्रंथ कुठेही गेलेला नाही, घरातच आहे. तुम्ही ते थांबावं, कारण त्यांना त्या घरातून जायचं नाही म्हणून ते असं करत आहे. ग्रंथ तिथेच आहे डब्याच्या मागं. दादांनी तिथून सांगितलं की डब्याच्या मागं ग्रंथ आहे. आणि मग मी सर्व डब्बे बघितले तर खरंच ग्रंथ त्या डब्याच्या मागे होता. पुन्हा एकदा पारायणाला सुरुवात झाली आणि माझे पारायण कंप्लीट झाले आणि तशी तशी वाईट शक्तीही कमी होऊ लागली. तो जो त्रास होता तो कमी होऊ लागला. गुरुचरित्र पारायणही झाले, नवनाथ पारायण झाले. सर्व जी सेवा होती, अक्षरशः मी पोटामध्ये काही खात नव्हती, पण सेवा मात्र सोडत नव्हती, सेवा करत होती, कारण मला याच्यातून बाहेर पडायचं होतं. मिस्टरांचं जर घरी आले तर ते आणखी तिथे पाहून जायचे आणि आणखी जबरदस्त करणीबाधा करून मला खूप त्रास देत होते. त्यानंतर मग असंच करता करता काय झालं की माझ्या घरातील जी वाईट शक्ती होती ती पूर्णपणे निघून गेली. आमच्या शेजारचे म्हणायचे की तुम्ही इथे राहूच नका, तुमच्यामुळे आम्हाला देखील त्रास होतो, आम्हालाही भीती वाटते, असं ते म्हणायचे. पण मी भाड्याच्या घरातही राहू शकत नव्हती, कारण एवढी परिस्थिती माझी नव्हती. जे काही 500-600 रुपये यायचे त्यातूनच थोडाफार किराणा आणायचा आणि मुलांना ते खाऊ घालायचं, एवढंच माझं चालू होतं त्यामध्ये. आणि मग काय झालं, माझी मुलगी 1 महिन्याने व्यवस्थित बरी झाली. तिथून ती घरी आली. आता ती घरी आल्यानंतर तीही खूप सेवा करू लागली. तिच्या सेवेने, माझ्या सेवेने आणि मुलाच्या सेवेने घरातील जी वाईट शक्ती होती ती पूर्णपणे निघून गेली. स्वामी एकदा पुन्हा एकदा खूप छान घरामध्ये प्रसन्न वातावरण झालं. आता सर्व काही व्यवस्थित झालं आणि मिस्टरांचं घरामध्ये पुन्हा एकदा आगमन झालं. ज्यावेळेस त्यांनी घरात येऊन बघितलं की हे सर्व आनंदित आहे, सुखी आहेत, यांना काहीच त्रास होत नाही, त्यावेळेस त्यांना खूप राग आला आणि आता ही काही मरत नाही असं त्यांना वाटलं आणि ते भांडणं करून तिथून निघून गेले. ज्यावेळेस निघून गेले ते पुन्हा तिकडे गेले आणि काय झालं की त्यांनी पुन्हा एकदा करायला सुरुवात केली. पण दादांनी आम्हाला संरक्षणासाठी जे धागे दिलेले होते ते धागे आमच्या हातामध्ये होते आणि दादांनी सांगितलं होतं की जी पट्टी भेटते ती पट्टी घराच्या बाहेर लावा, त्यानंतर जे पिरॅमिड आहे छोटे छोटे ते पिरॅमिड देखील घराच्या वरती लावा, वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करणार नाही. तांब्याची पट्टी आम्ही घरात बाहेर खड्डा घेऊन ती पुरली होती, त्यामुळे त्यांची करणीबाधा आमच्यावरती चाल करत नव्हती. आता माझ्या मुलांनी मिस्टरांना स्पष्ट सांगितलं की तुम्ही ह्या घरामध्ये पाऊल ठेवायचं नाही, इकडे कधीच तुम्ही फिरकायचं नाही, यायचं नाही. आणि माझे मिस्टर आणि ती बाई दोघेही राहतात. अजून देखील ते आमच्यावरती ते करतात, पण महाराजांच्या शक्तीपुढे त्यांची शक्ती चालत नाही. हे खूप मोठं माझं भाग्य आहे. आज मी जी काही जिवंत आहे, जे काही बोलत आहे ते फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेमुळे, स्वामींच्या आशीर्वादामुळे. स्वामी घरात होते म्हणून मी वाचले, माझे मुलं वाचले. कधी कधी असं वाटायचं की हा जीवच नको, मी तरी का बरं जगते आहे. पण मुलांचं आठवण आली की यांना कोण बघणार, यांची कोण काळजी घेणार असं वाटायचं आणि मुलांसाठी जगले. आज माझी मुलगी ही डॉक्टर आहे, मुलगा इंजिनियर आहे, सर्व काही व्यवस्थित आहे. माझे मिस्टर तिकडेच राहतात, इकडे काही येत नाही, हे आमच्यासाठी चांगलं आहे. आज माझ्या मुलाने मला पुण्याला घेऊन तो गेला, आई तू तिथे राहूच नको, आमची परिस्थिती नव्हती तेव्हा तू राहिली, पण आता परिस्थिती आहे तर कशाला राहते.
आज मी स्वामी कृपेने खरंच खूप सुखी आहे असा माझा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.